आई जाऊ का शेतामध्ये थोडा वेळ प्लेज?
लवकर ये जाऊ.
आज जीव असा घुटमरी आलाय मग आता घरात रे रहीसन थोडा वेळ. आता पर्णिका झोपली तिथपर्यंत.
जाईन मग उड्या मारणं पाहिजे.
नको, लोक अजून तुला घरी सांगतील, ओ ताई अजून तीन महिन्याची पण झाली नाही, ही उड्या मारते. तर आता मी येतेच मस्त शेतातून. खरंच घरी दिवस झाले ना कुडीच मी गेली नाही, तर कसं मस्त लागी राहिलंय असं. मग म्हटलं चला फिरून येऊ.
जाई म्हशीला चारा गिरा टाकी गवत कापी नुसती फिरायला नको जाऊ.
हा चला चला. मी काय म्हणते, मला इकडे लक्ष ठेवजो हा.
हां हां हो ना.
आणि चष्मा आज लावला, आज कोणता मुहूर्त काढला?
हो. ते ओवा करते ना तुला ते खराब गिरा दिसला आता.
अच्छा अच्छा, हा हा, नाही तो चष्मा लावत नाही, डोकं दुखतं.
हम्म.
हम्म. तर चला मंडळींनो, आता शेतात जाऊ. तर आता वाजले आहे दुपारचे अडीच आणि पर्णिका झोपली आहे, शांतता आहे. आणि आता लय दिवस झाले ना असं घरात राही राही सण डोकं असं येडं गेले माय. आणि हे घराच्या बाहेर कुठेच जाऊ देत आणि मला हा ते पण त्यांच्या काळजीपोटी, पण नाही म्हटलं आज जायचंच आहे. आणि मला कुठेच जायचं नाही, मला फक्त असं शेतात जायचं आहे आणि गोठ्यात जायचं आहे. तर मग आता मी चालली. थोडंफार तर ऊन आहे, पण एवढं ऊन नाही आहे, पण जायचंच आहे आज शेतामध्ये. चलो चलो चलो, तो फायनली हम तो उड गए उड गए. तांबडी चामडी चमकते उन्हात, लग लग लग. तर मंडळींनो फायनली आले आम्ही आमच्या शेताकडे. हा आहे आमच्या शेताकडचा रस्ता. साधारणतः बापा एक वर्ष होत अशीन हे पुरं म्हणजे रिकामी जागा होती आणि इकडे सगळे घरं घर बांधले गेले. मी तर म्हणते काही वर्षानंतर हे सगळं पुरंच पुरं गायब दिसेल, सगळे घरं घरं होईल जातील इकडे. हे बघा, हे इकडे बकऱ्या खेळताना आणि ते ते कुत्र त्यांच्याकडे लक्ष ठेवत असताना. तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या गोठ्याकडे दणक्या दुणक्यांच्या रस्त्याने. भाई इतकं भारी वाटी आलाय ना, म्हणजे बापा रे, जर मला जर कोणत्या अशा आलिशान बंगल्यात नाही तर कोण हॉटेलमध्ये नेलं ना ते बी फिकं पडीन, इतकं भारी वाटतंय मला.
लय म्हणजे लय म्हणजे लय म्हणजे लय म्हणजे लय.
हे बघा, हा आहे आमचा गोठा. आता माझ्या पप्पांनी पाहिलं की माझ्या पप्पा लेक्चर देते मला, आ काहून आली तू इकडे, आ मग मी सांगेन मला येणारच होतं. वा भाई वा, असली सुकून तो यहाँ है. बापरे, असं वाटतंय की किती वर्ष झाली मी इकडे आली नाहीये. लग्नाच्या अगोदर किती भारी होतं, मस्त. जेव्हा मन पटले तेव्हा यायची. बापरे, ये खुला आसमान, ये खुली हवाएं, शेणाचा वास पवित्र असतो. पप्पा कुठे व
मधी.
तर नमस्कार मंडळींनो, जय श्रीराम. कसे आहात? म्हणजे तसंच असणार. तर तुम्हाला पाहिजे समजलं असेल की मी आज आमच्या गोठ्यावर आली आहे. गर्दी झाली, इच्छा होती याची. आणि तुम्ही ना तर अगोदर गैरे व्हिडिओ पाहिले असती ने, पण आता सगळं बंद होईल तर काय करता. <laughs> पण आता मी येऊ शकली नसती. पण काय ना, माता राणी आई हो बोलली म्हणून आली. खरंच म्हणजे आता पर्णिका झाल्यापासून कुठेच बाहेर गेली नाही आहे, ते बी स्वतःसाठी. तर तुम्ही म्हणसाल की आता इकडे आलं तर काय बरं वाटतंय, पण मला खरंच इकडे गैर भारी वाटी आलं आहे, गैर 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 भारी वाटी आलं आहे. चला,
कुठे?
ये हे साम्राज्य, भिरुड साम्राज्य. कुठे पप्पा? हाय, खूप दिवसानंतर आली मी. ओ हो, ह्या माझ्या ओळखीच्या आहे, यांना माहिती की मी यांचे व्हिडिओ काढायची वगैरे.
हा म्हणते.
हाय, कशी आहेस? बरी ना? खाऊन पिऊन मस्त राहा. ओ my गॉड,
ते बी हो म्हणते.
गोठ्याचे मालक कुठे गेले पण? मालक मालक मालक. तर हे आहे गोठ्याचे मालक प्रदीप पंढरीनाथ भिरुड, म्हणजे माझे वडील. तर बाहेर थोडं काम चालू होतं तर तिकडे होते. बाहर का सब पोल्युशन है, यही तो फ्रेश हवा है. तर हा आहे आमचा भिरुड डेअरी फार्म. साधारण आमच्या इकडे असतील शंभर एकशे वीस म्हशी, त्यांची पिल्लं. त्याच्यामध्ये हे आमची वाट बघत होतं. कसं टकर मकर टकर मकर पाहत आहे. नाही ना गं माय. <laughs> आता वेळ झालेला आहे दूध काढायचा, म्हणजे मी दूध काढायच्या टायमावर आले. तर सगळे ज्याच्या त्याच्या कामाला लागलेले, ते तिकडे भैया लोक आहे. तर हे एवढं मोठं विश्व आहे. पहिले एकदम भारी होतं का बाबी, मस्त याची गोठ्यात किती व्हिडिओ असायचे, पण आता बरंच म्हणजे आता लई दिवसानंतर आली असेल मी इकडे.
एका वर्षाने.
हां, खरंच एका वर्षानंतर आली असेल. मला एवढं खरंच भारी वाटतं ना. मी खरंच खूप काही गोष्टींना खूप मिस करते, कारण पहिले खूप भारी वाटायचं यार. नाही, आता पण सगळं चांगलं आहे, पण ह्या गोष्टी मी खूप मिस करते. असं वाटतं की परत परत यावं इथं.
तर आता झालं मस्त फिरून बिरून, आता आम्ही घरी जातोय. म्हणजे घरून अजून फोन आला नाही आहे, पण फोन याच्या अगोदर जातोय. तर हा आहे आमचा गोठा आणि हे आहे आमचं इकडे शेत. फोन आला, कोणाचा आहे? लवकर, कोणती आजी? आणि इकडलेच व्हिडिओ दिसायचे तुम्हाला. <laughs> म्हणजे हे काय माहिती का, तिकडे गोठ्याकडे भैया लोक राहतात आणि इकडे भाऊरी लोक राहतात, जे शेतामध्ये काम करतात ते. तर अशा प्रकारे मन समाधानी झालेलं आहे. भारी वाटलं जरा, काहीतरी वेगळा दिवस गेला सुकूनचा, शांतता वाटली. आणि आता आम्ही घरी जायला निघालो. आम्ही आले आमच्या घरी. चला तर आता सर्वात पहिले बघू माझी छकुली उठली का की झोपली आहे. तसा फोन तर काही आला नव्हता. बापरे, इकडे तर झोका देणं चालू आहे. उठली की काय? हा नाही अरे बापले, काय व नाताडला जपेल होत्या.
उठली ना.
उठल ती काही? हां आई, मला इतकं भारी वाटलं ना आज, काही छान वाटलं.
चाल सर पण जपू दे जरा.
नाही नाही, thank you I, thank you, खूप खूप thank you.
सर दोन जरा लाव बेटा. हम्म. हम्म.
मला माहिती मी आता आई झाली आहे, मला असं फिरायला भेटणार नाही, पण तू आहे ना, तू हे तो मुझे फिर.
सरक ना जपू दे ना.
तर असे होते काहीसे छानसे क्षण. तर बघितला ना गोठा. बऱ्याच वेळेस व्हिडिओ वगैरे काढायची, पण तुम्हाला तो गोठाच कधी आजपर्यंत दाखवला नाही, तर मग असं पाहिलाच असेल. असं आहे हे साम्राज्य. तर चला मंडळींनो, आता इथेच आपण थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा, जय श्रीराम. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. छान वाटलं मला आज. आनंदी राहायचं असं काहीतरी मार्ग निघतोच, मार्ग काढणारे असतातच. तर चलो अब लगो अपनी अपनी ड्युटी को. आता पर्णिकाचा उठायचा टाईम झाला आहे. बरोबर आई घरात आल्यावर उठली. कसं गं माझं शाणं लेकरू.